नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
घुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला. घुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला. आला ग, आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग. आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग. घुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला. आला ग, आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग. आला ग, आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग. ढोल ताशाच्या तालात आला, फुलाने रस्ता तो सजला. ढोल ताशाच्या तालात आला, फुलाने रस्ता तो सजला. आला ग, गुलाल उधळीत गणपती आला ग. आला ग, गुलाल उधळीत गणपती आला ग. गुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला. आला ग, आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग. आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग. भक्ताने मनी धरली आस, लाडू पेढ्याने भरले ताट. भक्ताने मनी धरली आस, लाडू पेढ्याने भरले ताट. आला ग, आला ग, मोदकवाला बाप्पा गणपती आला ग. आला ग, मोदकवाला बाप्पा गणपती आला ग. गुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला. आला ग, आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग. आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग. जास्वंदी फुलाच्या गळ्यात माळा, मनोभावे दुर्वा अर्पिला. जास्वंदी फुलाच्या गळ्यात माळा, मनोभावे दुर्वा अर्पिला. आला ग, आला ग, मुशकावर बैसुनी न गणपती आला ग. आला ग, मुशकावर बैसुनी न गणपती आला ग. गुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला. आला ग, आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग. आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग.
ग. चतुर्थी सणाला न गणपती आला ग.